मुंबईत होळी आणि धुलिवंदनाच्या दिवशी डीजे लाऊडस्पीकरला बंदी घातल्यामुळे संजय राऊतांनी संताप व्यक्त केला. प्रदूषणाबाबत एवढी सरकारला काळजी आहे तर मग महाकुंभमेळ्यामध्ये गटारगंगेत भाविकांना डुबकी का मारू दिली असा संतप्त सवाल त्यांनी विचारलाय. गंगेच्या प्रदूषित पाण्याबाबत हरित लवादाचा रिपोर्ट असतानाही या पाण्यात स्नान का करू दिलं असा प्रश्नही त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आणखीन एक नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
होळीला परवानगी मिळत नाही आहे, गणपती उत्सवावर बंधन आहे, दिवाळीत फटाक्यांवर बंधन आहे, ठीक आहे, आम्हालाही माहिती आहे पर्यावरण वगैरे काय आहे ते. मग पर्यावरणाची इतकीच काळजी आहे तर गढूळ पाण्यामध्ये महाकुंभला लोकांना स्नान का करायला लावलं? तुम्हाला पर्यावरणाची इतकी काळजी आहे तर नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलचा रिपोर्ट असताना सुद्धा त्या गटारगंगेमध्ये लाखो कोटी रुपयांना लोकांना तुम्ही, कोट्यवधी लोकांना तुम्ही का आतमध्ये डुबकी मारायला लावली? आणि महाराष्ट्रात तुम्ही आम्हाला पर्यावरणाच्या गोष्टी सांगता.